तर हाय सर्वांना. तर आजच्या लाईव्हमध्ये ना मी तुम्हाला योगपट्टी कशी जोडायची, कटोरी ब्लाऊज आहे, बिना अस्तरचा ब्लाऊज आहे, साधा ब्लाऊज, तर याला ना योगपट्टी कशी जोडायची, खालच्या साईडची पट्टी आणि त्याच्या साईडला खाली पट्टी कशी लावायची, तर ते मी तुम्हाला सांगते आजच्या लाईव्हमध्ये. तर हे बघू शकता तुम्ही, ही बिना अस्तरचा कटोरी ब्लाऊज आहे. याचा एक पार्ट मी ऑलरेडी रेडी केलेला आहे. तर हे बघा, हा अशा पद्धतीने पार्ट रेडी करून ठेवलाय. हा एक पार्ट तर रेडी झालेला आहे कटोरीला आणि खालच्या साईडने अशा पद्धतीचा अस्तर वेगळा कपडा लावलेला आहे. बिना अस्तरचा कटोरी ब्लाऊज आहे, तर त्यावेळेस अशा पद्धतीचा कपडा लावायचा असतो जर बिना अस्तरचा कटोरी ब्लाऊज असेल तर. तर हे बघा, तर त्याच पद्धतीने मी याला सुद्धा कशा प्रकारे योगपट्टी लावायची तर ते मी तुम्हाला दाखवते आज. तर व्हिडिओला जॉईन व्हा. तर हे बघू शकता, ही मेन ब्लाऊजची कटोरी आहे आणि ही योगपट्टी आहे, अशा पद्धतीची योगपट्टी आहे. आणि खालच्या साईडला मी अस्तरची दुसरी एक वेगळ्या कलरची घेतलेली आहे. जर सेम कलर असेल तर खूप छान आहे, पण याला ना सेम कलर नव्हता, बिना अस्तरचा कटोरी ब्लाऊज होता मापामध्ये, त्यामुळे. तर हे बघा, मी अशा पद्धतीचं केलेलं आहे. तर ही ब्लाऊजला मी कटोरी जोडून घेतलेली आहे, अशा पद्धतीने कटोरी जोडलेली आहे ब्लाऊजला. तर बघू शकता तुम्ही. तर हे बघा, आधी व्यवस्थित अशी ठेवून घ्यायची. अशी ठेवल्याच्या नंतर ना, तर हे बघा, याचा जो अशा अशा कोन जो आलेला आहे, म्हणजे अशा पद्धतीचा आपण जो योगपट्टीचा आकार दिलेला असतो ना, तर त्यावरती असा बरोबरच ठेवायचा आणि उलटी बाजू याची वरून आली पाहिजे आणि योगपट्टीची बरोबर बाजू ही आतल्या साईडने गेलेली पाहिजे. तर हाय, जॉईन झाले आहे त्यांनी सबस्क्राईब करा.
आणि लाईक सुद्धा करा. तर हे बघू शकता, ही खालच्या साईडची मी अशा पद्धतीची पट्टी घेतलेली आहे. ही खालून लावायची आहे मला योगपट्टीला. बिना अस्तरचा ब्लाऊज असल्यामुळे मला ही दुसऱ्या कलरची लावली तरी चालतं, कारण ना हे ह्या कलरमध्ये कपडाच नव्हता, तर त्यामुळे. हाय सर्वांना. तर हे बघा, ही क्रॉस पट्टी आहे, ही सुद्धा खालच्या साईडने अशा पद्धतीने जाणार आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला कटोरी जोडायची. तर त्यासाठी मी हे बघा, हे जो मेन ब्लाऊज पीस आहे तर तो हे जी मेन योगपट्टी आहे तर ती अशा पद्धतीने मी बरोबर ठेवते आणि ही सुद्धा योगपट्टी जी आहे आपण कटिंग केलेली तर ही यावरती मला ठेवून घ्यायची आहे. तर हे बघू शकता, ही जी मी दुसरी जोडण्यासाठी घेतलेली आहे तर ती थोडीशी एक्स्ट्राची आहे, तर त्यामुळे मी ही अशा पद्धतीने कटिंग करते. तर ही बघा, ही मी कटिंग केलेली आहे. व्हिडिओला लाईक करा आणि जर नवीन असाल तुम्ही तर सबस्क्राईब सुद्धा करा चॅनलला आपल्या. तर हे बघा, ही जी पट्टी आहे तर ही मी बरोबरच ठेवलेली आहे आणि यावरती ही जी दुसरी योगपट्टी घेतलेली आहे तर ही अशा पद्धतीने ही सुद्धा यावरती अशी ठेवून घ्यायची. तर ही कशी पलटी करायची, कशी जॉईंट करायची हे तर मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा, अशा पद्धतीने ही योगपट्टी ही खालच्या साईडने लावलेली आहे. जो आपण योगपट्टीचा आकार दिलेला आहे तर त्या साईडने नाही, तर खालच्या साईडने मी पट्टीला टीप टाकून घेते. तर टीप टाकताना काय करायचं माहितीये का, ही मशीनचा दाब जो आहे तर एक दाब एवढंच अंतर सोडायचं. म्हणजे जर आपल्याकडे टेप असतो बघा, तर या टेपचं काय करायचं, फक्त दोनच रेषा एवढं अंतर सोडायचं, जेणेकरून कमी जास्त पट्टी होत नाही. आणि जरी झाली तरी मग नंतर काय होतं, जर जास्त झाली, आपण जास्त दाबमध्ये जरी घेतली तर नंतर ब्लाऊज आपल्याला हाईटला कमी पडतो आणि जर कमी घेतली तर अशा पद्धतीने इथनं उसवायचे सुद्धा चान्स असतात. आणि ते पण जेवढी आहे, जेवढी तुम्ही काढलेली आहे ना, जर तुम्ही शिलाई मार्जिन मध्ये जास्त ठेवलेलं असेल तर तुम्ही जास्त इथे घेऊ शकता, परंतु मी पाव इंचाचं शिलाई मार्जिन याला सोडलेलं आहे, त्यामुळे मी अशा पद्धतीने फक्त मी दोनच रेषा एवढं जॉईंट करणार आहे. तर हाय मला कमेंटमध्ये तुम्ही प्रश्न सुद्धा विचारू शकता. तर हे बघा, व्हिडिओला लाईक करा. तर हे बघा, मी आता याला टीप टाकून घेत आहे अशा पद्धतीने. खालची जी योगपट्टी आहे ती बरोबर आहे, हे लक्षात राहू द्या, खालची योगपट्टी बरोबर आहे. आणि हे बघा, अशा पद्धतीने मी जोडून घेत आहे. बरोबर एक लेवल मध्येच करून घ्यायचं.
तर हे बघू शकता, मी अशा पद्धतीने पट्टीला टिप टाकून घेतलेली आहे. पाव इंचाची शिलाई मार्जिन सोडलेली आहे आणि टिप टाकून घेतली. व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही मला कमेंटमध्ये प्रश्न सुद्धा विचारू शकता. तर हे बघा, अशा पद्धतीने मी टिप टाकल्याच्या नंतर काय करायचं माहिती, ही जी अस्तरची जी आपण दुसरी जी कलरची टिप म्हणजे ही जी योगपट्टी घेतलेली आहे आपण दुसरी, तर ह्या योगपट्टीवरनं आपल्याला काय करायचं आहे, याला असा दाब म्हणजे दाब टीप टाकून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला ती फिनिशिंग मध्ये छान येईल. तर यावर तर ना मी दाबटीप टाकून घेते. बघू शकता, ही खालची जी शिलाई आहे तर ती जी ही आपण खालच्या साईडला अस्तर लावण्यासाठी जी शिलाई घेतली ना, तर त्या साईडने आली पाहिजे. तर हे बघू शकता तुम्ही, हे बघा, व्हिडिओला लाईक करा, जे जे पाहतायत त्यांनी व्हिडिओला लाईक करा. अशा पद्धतीने मी दाबटीप टाकून घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही योगपट्टीला अशा पद्धतीने योगपट्टीला दाबटीप टाकून घेतली. यानंतर हा जो आहे हा ब्लाऊज पीस घ्यायचा, जो म्हणजे आपण ही कटोरी आणि साईड पार्ट जो आपण हा जो पार्ट जोडलेला आहे ना, तर हा पार्ट घ्यायचा. तर बघू शकता याची कटोरी आहे थोडीशी मी अशी क्रॉस मध्ये कट करते, जी की बाहेर आलेली आहे त्यामुळे. तर बघू शकता अशा पद्धतीने हे एक लेवल आहे का एकदा रिचेक करायचं. जर दोरे वगैरे असतील तर कटिंग करून टाका. जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. तर हे बघा, अशा पद्धतीने मी कटोरी ही ठेवून घेतलेली आहे. हा पार्ट ठेवून घेतला व्यवस्थित. जे जे नवीन आहेत त्यांनी व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये मला विचारू सुद्धा शकता तुम्ही. तर हे बघू शकता, मी ही जी पट्टी अस्तरची ही जी दाबटीप वगैरे टाकून घेतलेली आहे योगपट्टी, तर ही पट्टी काय करायची, उलट्या बाजूने ह्या ब्लाऊज पीस वरती जो आपण हा पार्ट रेडी केलाय यावरती हा पार्ट म्हणजे बरोबरच ठेवायचा, हा पार्ट हा बरोबरच ठेवायचा आणि त्यावरती ही जी योगपट्टी आहे तर ती कुठल्या साईडला, तर कटोरीच्या साईडला यावरती अशा पद्धतीने उलटी ठेवायची.
तर हे बघा, जेणेकरून ती नंतर आतल्या साईडला येईल. तर हे बघू शकता मी ठेवलेलं आहे, थोडंसं अर्धा इंच मी बाहेर काढलेलं आहे मार्जिन. नंतर काय होतं, ही पट्टी पुढे जाते आणि योगपट्टी पाठीमागे येते, त्यामुळे थोडंसं मी इथे मार्जिन सोडलेलं आहे. आणि ही जी आपण कटोरीचा जो टक्स असतो दिलेला, तो कोणी कट करून काढतो कोणी कसं, पण मी आतल्या साईडने फक्त याला असं दोन्ही साईडला बरोबर असं दुमडणार आहे आणि यानंतर टीप टाकणार आहे. याच्यावरती सुद्धा 1.25 इंचाची शिलाई मार्जिन सोडून टीप टाकायची. तर हे बघू शकता. तर ही बघा, याला सुद्धा मी दाबटीप टाकून घेतलेली आहे. जर नवीन कोणी जोडलेले असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक सुद्धा करा तुम्ही चॅनलला. तर हे बघू शकता तुम्ही, मी अशा पद्धतीने टीप टाकून घेतलेली आहे. आणि हे बघा, ही अशा पद्धतीची पट्टी अशा प्रकारे ठेवण्यात आलेली आहे. तर हे बघू शकता तुम्ही. यानंतर काय करायचं, ही जी साईड आहे एक जरी टीप टाकली किंवा डबल टीप टाकली यावरती तरी सुद्धा चालतं, परंतु आपल्याला काही गरज वाटत नाही, कारण इथं ही टीप हे बघा अशा पद्धतीने हे जे शोल्डर आहे तर शोल्डरच्या साईडने अशा पद्धतीने हे बघा फोल्ड करत घ्यायचं, अशा पद्धतीने फोल्ड करत घ्यायचं. आणि ही जी आपण आहे, ही जी आहे योगपट्टी, ही जी आपण जोडलेली आहे मेन, तर ती ही बरोबर अशी यावरती ठेवून घ्यायची. तर बघू शकता अशा पद्धतीने मी ठेवलेली आहे.
आणि यानंतर जे आपण आधी जॉईंट केलं होतं ते म्हणजे मेन योगपट्टी आणि आपण खालच्या साईडला कटोरी आणि साईड पार्ट जॉईंट केले बघा, तर तेच त्यावरती आतमध्ये दुमडून अशा पद्धतीने परत इथे एक टीप येणार, त्यामुळे त्याला दोन टीप टाकायची गरज नाही. तर इथे डबल टीप येणारच त्याची. तर हे बघू शकता, व्हिडिओला लाईक करा आणि यावरनं मी टीप टाकत आहे. त्याच टीपवरनं टीप घ्यायची. तर हे बघू शकता मी टीप टाकलेली आहे. तर अशा पद्धतीने मी टीप टाकून घेतली. आणि यानंतर काय करायचं आपल्याला, तर हा ब्लाऊज बाहेर काढायचा आहे, हा पार्ट बाहेर काढायचा. तर बाहेर कुठल्या साईडने काढायचा, तर बाहेर साईडने जे आपण योगपट्टीला आकार दिलेला असतो म्हणजे हुकलुक साईडची जी पट्टी असते ते त्या साईडने यातनं हा कपडा बाहेर ओढायचा. तर हे बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने मी हा कपडा बाहेर ओढते. तर हे बघा, मी हा कपडा अशा पद्धतीने बाहेर ओढलेला आहे. तर बघू शकता, तर आपल्याला व्यवस्थित अशी आपली कटोरी भेटलेली आहे. तर ही खूपच सोपी अशी पद्धत आहे. तर हे बघा, जर आवडलं असेल तर तुम्ही चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. जर तुम्ही पहिल्यांदाच माझा लाईव्ह मध्ये व्हिडिओ पाहत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि चॅनलला जाऊन व्हिडिओ सुद्धा पाहू शकता तुम्ही. तर हे बघा, अशा पद्धतीने आपली योगपट्टी जोडलेली आहे मी. तर याला खालच्या साईडने एक दाब टीप सुद्धा टाकायची. त्या साईडने काय करायचं, हे बघा, मेन ब्लाऊज पीस जो म्हणजे मेन जी योगपट्टी आहे, ही जी योगपट्टी आहे तर ती अशा पद्धतीने ठेवायची. तर हे बघा, जी खालची आहे तर ती अशा पद्धतीने अशी वरती नाही दिसली पाहिजे, योगपट्टी ही व्यवस्थित अशी फिनिशिंग मध्ये दिसली पाहिजे. ही काय होतं, आपण जर दाबटीप नाही टाकली तर हा पार्ट असा होऊन जातो, कधी कधी तो असा होतो आणि तो व्यवस्थित नाही दिसत. जर व्यवस्थित दिसायचं असेल तर हे बघा, अशा पद्धतीने हे फोल्ड करायचे, आतल्या साईडला गेलं पाहिजे आणि यावरनं दाबटीप टाकायची आपल्याला, जेणेकरून ते फिनिशिंग मध्ये दिसेल.
तर हे बघू शकता, कमेंटमध्ये प्रश्न सुद्धा विचारू शकता. कमेंट्स मला येत नाहीयेत का माझ्याकडनेच काही प्रॉब्लेम झालाय काय माहिती. कधी कधी कमेंटचं बघू शकता. व्हिडिओला लाईक करा. जर कमेंट्सचं बटन ऑफ असेल तर कमेंट सुद्धा नाही येऊ शकत कधी कधी. तर मी लाईव्हचं बटन ऑन ठेवलं होतं, कमेंट्सचं बटन लाईव्ह घेताना, परंतु तर हे बघा, मला हाय करा कमेंटमध्ये, जेणेकरून मलाही समजेल की तुमच्या कमेंट्स माझ्यापर्यंत येतात का नाही. आणि खालच्या साईडने मी याला दाबटीप टाकून घेत आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने मी योगपट्टीला खालच्या साईडने दाबटीप दिलेली आहे. तर बघू शकता तुम्ही, असा आपला कटोरीचा बिना अस्तरचा ब्लाऊज आहे बघा, अशा पद्धतीने मी जोडलेला आहे. तर हे बघा, यानंतर जे आपण ह्या ब्लाऊजला मी काजे आणि बटन करणार आहे. जर हुकलूक असतील तर त्याचा फॉर्म्युला वेगळा असतो आणि काजे बटन बसवायचे असतील तर त्याचं वेगळं असतं, पट्ट्या वगैरे काढणं म्हणा. तर हे जे आहे ना, हे एक्स्ट्राचं आहे, तर ते थोडंसं मी दोरे वगैरे आहे, तर हे व्यवस्थित कधीही फिनिशिंगमध्ये इथली पट्टी जोडताना फिनिशिंगमध्ये व्यवस्थित लावायची. तर नवीन असाल तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा. तर हे बघा, अशा पद्धतीची मी जोडलेली आहे. योगपट्टी आपली तयार झाली आणि हा दुसरा सुद्धा पार्ट आहे. याचा पूर्ण ब्लाऊजचा स्टिचिंगचा व्हिडिओ सुद्धा मी उद्याच्याला टाकणार आहे. मी स्टेप बाय स्टेप जे व्हिडिओ टाकते पहिला दुसऱ्या दिवसाचे, त्यामध्येच मी हे स्टिचिंगचं पार्ट दाखवत आहे. त्याचं पेपर कटिंग वगैरे सुद्धा मी टाकलेले आहेत व्हिडिओ, ते सुद्धा तुम्ही जाऊन बघा चॅनलवरती. तर हे बघू शकता, अशा पद्धतीने हा ब्लाऊज मी ठेवून घेतलेला आहे. आणि हे पार्ट बघा अशा पद्धतीने रेडी झाले. हे एकावरती एक जास्त वगैरे झालेत का हे एकदा चेक करायचं.
तर तशा योगपट्टी जोडण्याचे खूप 2-3 प्रकार आहेत, त्यातीलच मी एक प्रकार तुम्हाला सांगितलेला आहे आजच्या लाईव्हमध्ये. लाईव्ह झाल्याच्या नंतर सुद्धा तुम्ही मला कमेंटमध्ये प्रश्न विचारू शकता जर आता मेसेज येत नसतील तर. तर हे बघा, अशा पद्धतीने मी योगपट्टी व्यवस्थित जोडून घेतलेली आहे. यानंतर ही एक लेवल ठेवायचं आणि व्यवस्थित बरोबर आलेला आहे का तर ती मी एकदा चेक करून घेते, रिचेक करते. आणि यानंतर आपल्याला काजे बटनची पट्टी बसवायची आहे. तर काजे बटनची पट्टी बसवण्यासाठी मी काय करणार आहे, सर्वात आधी काय करायचे की पूर्ण उंची अशी मोजून घ्यायची आहे. ब्लाऊजची उंची जेवढी आहे तुमच्या तेवढी मार्क करून घ्या. तर हे बघा, मी 12.5 इंच ब्लाऊजची उंची आहे. अशा पद्धतीने ब्लाऊजची उंची 12.5 इंच आहे. आणि इथनं मी काय केलेलं आहे, पुढचा गळा तुमचा किती आहे त्यानुसार तुम्ही याचं मार्किंग करा. तर हे बघा, पुढचा गळा हा 6.5 इंचाचा पाहिजे. तर वरच्या साईडला मी 12.5 आणि पुढे थोडंसं मी एक्स्ट्रा सोडलेलं आहे, जेणेकरून त्या पट्टीमध्ये वगैरे जातं. आणि 6 ते 6.5 इंचाचा आपला गळा दाखवायचा आहे. पुढचा गळा हा 6.5 आहे. तर हे जी एक्स्ट्रा झालेलं आहे तर मार्क करून घ्यायचं. तर एक्स्ट्रा झालेलं कसं, म्हणजे जे जास्त झालेलं आहे तर जास्त मोठा गळा झाला तर कमी, शक्यतो कमी करतो, करायला थोडंसं अवघड जातं, परंतु असा कमी झाला असेल तर वाढवता येतो, वाढवणं सोपं आहे तसं. तर हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला एवढा गळा कटिंग करायचा आहे. तर काय करायचं, व्यवस्थित मार्किंग करायची अशी. तर हे बघा, दिसतंय तुम्हाला. तर हे बघा, अशा पद्धतीने हा जो गळा आहे तर याचा आकार सुद्धा नाही गेला पाहिजे आणि याची कटिंग सुद्धा व्यवस्थित आली पाहिजे. तर ब्लाऊज शिवताना थोड्याफार अडचणी होतच असतात, तर लगेच घाबरून नाही जायचं. तर हे बघू शकता, तर अशा पद्धतीने कटिंग करायची. फक्त एवढाच पार्ट आपल्याला वाढवायचा आहे, जास्त कटिंग करायचं नाही. परत अजून मग शोल्डर जॉईंट करताना कमी जास्त होऊ शकतं. तर हे बघा, व्यवस्थित कटिंग करायचं. कटिंग करण्यामध्ये जास्तच कटिंग नाही होऊ द्यायची, कमी करायची पण जास्त होऊ द्यायची नाही कटिंग.
तर हे बघू शकता, अशा पद्धतीने मी पुढचा जो आकार आलेला आहे हा सुद्धा आपला बरोबर कटोरीचा आकार सुद्धा एकावरती एक ठेवलेले आहेत मी दोन्ही पार्ट. आणि कटोरीचा आकार सुद्धा बघू शकता तुम्ही किती सुंदर आलाय, परंतु चुकलेला नाही. परंतु आपण गळा वाढवलेला आहे पण कटोरीचा आकार चुकलेला नाही, तर हे कधीही लक्षात ठेवायचं. तर हे बघू शकता, तर अशा पद्धतीचं मी मार्किंग केलं होतं आणि बरोबर 6.5 इंचाचा आपला गळा हा तयार होतो. कारण एवढं जेवढं आहे 12.5ची उंची होती, शोल्डरमध्ये आपण जॉईंट करताना इथं बरोबर 12.5 आलेलं आहे. तर एवढं आपलं शोल्डर जॉईंटमध्ये जातं, कमी जास्त होऊन जातं. तर याला काजे आणि बटन पट्टी सुद्धा मी बसवणार आहे. व्हिडिओला लाईक करा आणि जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर हे बघू शकता, यानंतर मी पट्टी बसवण्यासाठी कपडा घेतलेला आहे बघा. हेच ब्लाऊज पीस ब्लाऊज मधील कटिंगचा जो राहिलेला आहे तर हाच मी कपडा याच्यासाठी वापरत आहे पट्टीसाठी. तर अशा पद्धतीने काजे बटनची पट्टीला मी कधीही 2-2 इंचाचीच राहू देते, 1.75 किंवा 2 इंचच करते, 1.5च्या पुढेच माझी काजे बटनची पट्टी असते. तर बघू शकता तुम्ही, ही जी आहे मागच्या गळ्याचा जो पार्ट आहे ना, तर त्यातून कट केलेली ही काजे बटनची पट्टी आहे. तर ही मी काय करणार आहे, जी डबल फोल्डेड आहे तर ही याला मी सेंटर मधनं कटिंग करणार आहे. तर हे बघू शकता, अशा पद्धतीची दोन पट्ट्या तयार झालेल्या आहेत. तर ह्या दोन पट्ट्या आहेत आणि ही बघू शकता 2 इंचाच्या पुढे गेलेली आहे ही पट्टी, 2.25 इंचाची आहे, परंतु मी 2 इंचाचीच मला पाहिजे आहे, त्यामुळे मी एक्स्ट्राची पट्टी कटिंग करून टाकणार आहे. पट्टी जॉईन करण्यामध्ये बिना अस्तरचा ब्लाऊज असतो ना, त्याला खूप जास्त अशा पट्ट्या लावाव्या लागतात. कमरेला पट्टी असते, परत इथे सुद्धा पट्टी जोडायची असते, परत मागे असा जर अस्तरचा ब्लाऊज असेल तर आपण पलटी सुद्धा करू शकतो, परंतु याला नाही, याला कंपल्सरी आपल्याला ब्लाऊजला पायपिंग करावीच लागते. आणि असं वाटतं की साधा ब्लाऊज शिवणं खूप सोपं आहे, परंतु सगळ्यात जास्त मेहनत माझ्याकडनं, तर मी याच्या आधी सुद्धा एका व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की मला ना सगळ्यात जास्त हार्ड जर वाटत असेल तर बिना अस्तरचा ब्लाऊज शिवायलाच वाटतं.
तर हे बघू शकता, अशा पद्धतीची मी पट्टी काढली. एक्स्ट्राची आहे तर ती मी कटिंग करून घेणार आहे. आणि काय करणार आहे, या कटोरीवरती अशा पद्धतीने ठेवून ही आपल्याला पुरती आहे का हे एकदा चेक करणार आहे. कारण खालच्या साईडला आपल्याला पाव इंच मुडपायचं सुद्धा आहे पट्टी तयार करताना, तेवढं मी फक्त सोडून ही पुरती आहे का बघू शकता. तर हे म्हणजे बरोबर झालेली आहे, कमी पण नाही पडलेली आणि जास्तही नाही झालेली, त्यामुळे ही पट्टी होऊन जाते. तर दुसरी सुद्धा पट्टी मी घेते. तर हे बघू शकता, ह्या दोन पट्ट्या काय करणार आहे मी आता, अशा जशा होत्या ना कटिंग करताना तशाच एकावरती एक ठेवून घेणार आहे. आणि 2-2 इंचाच्या पट्ट्या ठेवायच्यात ना, तर त्यामुळे फक्त अशा पद्धतीने मी पट्टी ठेवून घेते. 2 इंचाची मार्किंग करून पट्टी तयार करून घेते 2 इंचाची. तर हे बघा, अशा पद्धतीने मार्किंग केलं तर पट्टी पण आपली कमी जास्त होत नाही. जेवढी पट्टी फिनिशिंग मध्ये असेल तेवढा ब्लाऊज फिनिशिंग मध्ये येतो. वाकड्या तिकड्या जर कशाही पट्ट्या घेतल्या की मग ब्लाऊजची पण फिनिशिंग बिघडते आणि आपल्याला सुद्धा स्टिचिंग करायला सोपं म्हणजे इंटरेस्ट येत नाही थोडक्यात. तर हे बघू शकता, अशा पद्धतीची मी पट्टी काढलेली आहेत. 2 इंचाची पट्टी घेतलेली आहे. तर तुम्ही मला कमेंटमध्ये प्रश्न सुद्धा विचारू शकता. कमेंट्स चार्ट आपलं बंद आहे का, मला काही समजत नाहीये. नेक्स्ट टाइम मी नक्की प्रयत्न करेल. मला वाटते मी आताच 2-3 लाईव्ह घेतलेले आहेत, याच्या आधी लाईव्ह घेत नव्हते, तर त्यामुळे काही काही लाईव्हचे फंक्शन आहेत ते माहिती नाहीयेत. तर हे बघा, 2 इंचाची पट्टी काढायची काजे बटनसाठी. तर हे बघा, अशा पद्धतीने हा कटोरीचा ब्लाऊज ठेवून घ्यायचा. नवीन असाल तर त्यांनी चॅनलला लाईक करू शकता. वरती कोपऱ्यामध्ये लाईकचं बटन आहे. तर आणि मला कमेंट सुद्धा करू शकता तुम्ही, किंवा मग चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर याचा पूर्ण ब्लाऊज बिना अस्तरचा कसा, याची कटिंगचा वगैरे पेपर कटिंग म्हणा किंवा कटिंग, पेपर कटिंग आणि हा जो ब्लाऊज पीस आहे ना, पेपर कटिंग ठेवून कसा कटिंग करायचा याचा सुद्धा मी व्हिडिओ टाकलेला आहे, तो सुद्धा तुम्ही चॅनलवरती जाऊन बघा. आणि ह्याचा पूर्ण ब्लाऊज बॅक पार्ट बाही कशी जोडायची बिना अस्तरची किंवा ही फ्रंट पार्ट कसा जोडायचा, तर याचा व्हिडिओ मी उद्या टाकणार आहे. आणि त्यात योगपट्टी कशी जोडायची ही वेगळ्याच प्रकारे दाखवलेली आहे. ही आता वेगळाच प्रकार तुम्हाला दाखवला. योगपट्टी वेगळ्या प्रकारे जोडू शकता, याचे 2 प्रकार आहेत योगपट्टी जोडण्याचे. तर हे बघा, तर ते मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्येच दाखवते. तर तो व्हिडिओ सुद्धा तुम्ही उद्याच्याला चॅनलवरती जाऊन नक्की बघा, मी उद्या टाकणारच आहे.
आणि अशा पद्धतीने मी ही बघा पट्टी जोडून घेतल्याच्या नंतर त्याला ही पट्टी काजे बटनची पट्टी मी बसवणार आहे आणि पूर्ण ब्लाऊज हा स्टिचिंग करून घेणार आहे आणि याचा व्हिडिओ मी उद्या टाकणारच आहे. तर आता लाईव्हला मी एंड करते. तर हे बघू शकता. तर चला बाय. माझ्या लाईव्हला जॉईन झाल्याबद्दल सर्वांचे thank you आणि असेच परत लाईव्हला जॉईन व्हा. तर नेक्स्ट वेळेस मी पोस्ट सुद्धा करेल की लाईव्ह कधी घेणार आहे. तर हे बघू शकता. चला बाय.